एकनाथ शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर भाजप आमदार ganpat gaikwad यांनी गोळीबार केलाय. विशेष म्हणजे हा गोळीबार दुसरा तिसरा कुठे न होता थेट पोलिसांसमोर पोलीस स्थानकातच केलाय. त्यामुळे विरोधकांनी ही कृती म्हणजे खुलं गँगवॉर असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. शिंदे फडणवीस आणि पवार यांच्या गटात धुसफूस झाली आहे. पुढच्या काळात मारामाऱ्या, खून, गोळीबार हे होत राहील असंही वडेट्टीवार म्हणाले. तर गोळीबार करणारा आमदार हा सराईत गुंडच असल्याचा आरोप केलाय.
तर मला या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, तर या राज्यातील जनतेने कोणाकडे बघायचं? खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये कोणी सत्ताधारी असो की विरोधी, अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पी आयच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे. त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे. याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की यांना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना, त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही. ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील राजकारण, महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल. आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार, कोल्ड वार चाललेला आहे, त्याची प्रचिती आता येत आहे.
तर या निमित्तानं सुप्रिया सुळे यांनीही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांचा थेट राजीनामाच सुळे यांनी मागितलाय.
राऊत साहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही, पण राऊत साहेब म्हणतात ते वारंवार खरं होत आहे. कॅबिनेटमध्ये नाही, आता ती गँगवॉर रस्त्यावर आली आहे. आणि रस्त्यावर नाही, तुमच्या चॅनलवरनं माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशनमध्ये झाली. करेक्ट? पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ही घटना? तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की. आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय, गुंडा राज आहे हे, महाराष्ट्र आहे, हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय.
गोळीबाराच्या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. विरोधकांनी चारही बाजूने सत्ताधारी शिंदे गट आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेरलंय. सरकार मधलेच दोन गट नुसते भांडतच नाहीत तर एकमेकांवर गोळीबार करतायत. एवढ्या टोकाचं पाऊल उचललं जातंय, त्यामुळे सरकारच्या प्रतिमेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. शिवाय शिंदे गट आणि भाजप यांच्यात सर्व काही सुरळीत सुरू नाही हेच यातून स्पष्ट होत आहे. Bureau report, Lokmat dot com, Kalyan आणि ठाणे.